रामकृष्ण हरी. समाधी घेतली आळंदी भवती, शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावरती करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स MIT शिक्षण समूह विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसीय कार्यक्रम या पुण्य पावनभूमीमध्ये मोठ्या थाटात पार पडला. याच कार्यक्रमाचा विशेष भाग असणारा किर्तनधारा हा कार्यक्रम आपण पाहत आहात. उत्पत्ती, स्थिती आणि लय यामध्ये लय अर्थातच मूळ स्वरूप प्राप्त होणं. या स्थितीचे कारक म्हणजेच ज्ञानाचे उद्गाते म्हणून देवादिदेव महादेवांचे स्थान हे अनन्यसाधारण असेच आहे. या सदाशिवाचा प्रत्यक्ष अवतार असणारे श्री निवृत्तीनाथ आपल्या गुरुपरंपरेचा उगम सांगताना असं म्हणतात, आदिनाथ उमाबीज प्रकटले, मच्छिंद्रा लाधली सहज स्थिती. आदिनाथ उमाबीज प्रकटले, मच्छिंद्रा लाधली सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गयनीनाथा, पूर्ण कृपा केली गयनीनाथा. पाहुयात हरिभक्त परायण अर्जुन महाराज लाड यांनी यावर केलेले निरूपण.
लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी.
लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी.
आरती ज्ञानराजा महाकेवल तेजा सेवती साधू संत मन वेदिला माझा.
आरती ज्ञानराजा
महाकेवल तेजा सेवती साधू संत मन वेदिला माझा.
राजे लोक शिकले पण त्यांनी कोणाला शिकविलं नाही. त्याचा परिणाम असा झाला, ते गेले, ज्ञान त्यांच्याबरोबर. योगो नष्ट परंतप, हे परंतप नाम अर्जुना, अर्जुना काळाच्या ओघात योग नष्ट झाला. नष्ट झाला म्हणण्यापेक्षा लोप पावला. ज्ञानाचा शास्त्र नाश सांगत नाही.
काय
ज्ञान परमात्म्याचं स्वरूप आहे.
ज्ञान हे परमात्म्याचं काय
स्वरूप आहे. नाशाला प्राप्त होत नाही. ज्ञानाचा नाश नाही, ज्ञानाचा लोप आहे. व्याकरणशास्त्रामध्ये लोपात आणि नाशात जमीन आसमानाचं अंतर.
नाश म्हटलं की नष्ट झालं, पुन्हा तुम्हाला
जगात दिसणार नाही. लोप पावलेलं पुन्हा उद्भवत असत. व्याकरणशास्त्रात लोप शब्दाचा अर्थ केलाय आदर्शनम लोप. सूत्राचे महर्षी पाणिनीचं काय? आदर्शनम लोप, अदृश्य होने का नाम लोप कहा जाता है.
ढला
ते ज्ञानादृश्य झालं, लोपल्या गेलं, लोपले ज्ञान जगी. आता हे ज्ञान लोपले गेलं. पांडुरंगाला काळजी, जगाच्या मालकानं पुन्हा ज्ञानोबारायाच्या रूपानं अवतार घेतला.
काय
आणि मागच्या सिरियलला जोडला.
मागची सिरियल.
हे ज्ञान प्राचीन काळातलंच. कसं असतंय, माता मावल्या कुठल्या का असना त्यांना एक हातुटी आहे. किती बी लांबका मिशावाला मालक असला, कसला बी कारवाना असला तर बाया त्याला गुलाबी बनवितात. म्हणजे असं हळूहळू सुता सुतानी ढिलरान करीत करीत करतात.
अहो भगवान शंकराला सती हमेशा टोचायची काय होय व, आणि म्हणलात की ज्ञान सांगतो म्हणून. आज जुना काळ आहे ते काय आधुनिक काळ आहे डायरेक्ट नाव घेऊन बोलायला. जुनी पद्धत होती.
ए भिताडे,
हे फलाण्याची माय, असं जुने काळ होता. असं बोलल्यावर आणि त्यांना ती टेक्निक बी आहे महाराज. बहुतेक स्त्री नावाच्या जातीला वापसालाही कळत आणि वापशात पेरलं की उगवत आहे. चांगली भूक लागू देणार आणि टेस्टर्ड जेवण बनविणार. भूक चांगली लागल्याने जेवण चवदार असल्यावर आणि चार दोन घास घेईपर्यंत काहीच नाही. एकदा जेवणानं मोसम पकडला की हळू शब्द टाकणार, होय हो म्हणलात की मग ज्ञान सांगतो. की भगवान भोलेनाथ बाबा आहे, त्यांनी सांगितलं, ए सारखी तुझी टुमटुम आहे, तुझं बी जेवण उरक, आज तुझा गोता उरकितो, चल. जेवण उरकिले, विमानात बसविलं ना अशा जागेवर नेलं. क्षीर सिंधूची पहिलं तिरी,
कुठं?
जिथं पशु नाही पक्षी नाही कुछ. क्षीर सिंधूची पहिलं तिरी, शक्तीची कर्ण कुहरी, सांगितले त्रिपुरारी नेलो कैते. पार्वतीच्या कानात तोंड घालून गुप्त ज्ञान सांगायला चालू केलं, कुणालाच ऐकू द्यायचं नाही म्हणून शब्द वापरलाय आदिनाथ.
कुठं? पटांगणात नाही, उमा बीज
प्रगटले, पटांगणात नाही. विढाला शक्तिनाम पार्वती अर्थात सती, तिच्या कानात हे गुप्त ज्ञान सांगायला. पण काय असते हे बघा, कुठल्या बी माता मावल्या नांदून जरा जुन्या झाल्या ना, मनाव एवढं मालकाविषयी असं कदरणी कार्यक्रम नसतो, थोडं बेकदरच होते पुढं पुढं. कदर न वाटल्यामुळं त्या ज्ञानाची बी कदर केली पाहिजे. आदर कदर करण्यासाठी त्याची आवड बी असते. सतीला डोळा लागला कदर नसल्यामुळं. एवढा अलौकिक ज्ञान बाबा सांगायला आणि हिला डोळा लागला. भगवान विष्णू म्हणले, अरे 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 काय करंड्या कपाळाची, एक तर पगळत नाही पगळलाय, सांगायला चालू झालंय आणि आता झोपा.
पण आता कुणाच्या चुका काढण्यापेक्षा आपल्याला काय दुरुस्ती करता येते. भगवान विष्णूने तात्काळ निर्णय घेतला आणि गुप्त स्वरूपात माशाच्या पोटात प्रवेश करून ते ज्ञान हुंकार टाकू टाकू ऐकलं. पण नियम कसा आहे, ॲडमिशन फी, क्लासची फी,
असं असतंय का नसतंय? कसं असतंय? मला एवढं बारकाव्यानं काय?
ॲडमिशन फी पाहिजे,
क्लासची फी,
दोन्ही फी भरली नाहीत. मच्छिंद्राला धले सहज
सहज स्थिती.
मच्छिंद्राला धले सहज, मच्छिंद्राला धले सहज स्थिती.
आदिनाथ उमा बीज प्रगटले,
आदिनाथ उमा बीज प्रगटले,
आदिनाथ उमा बीज प्रगटले,
आदिनाथ उमा बीज प्रगटले,
मच्छिंद्राला सहज स्थिती.
धले सहज स्थिती, मच्छिंद्राला धले सहज स्थिती.
हो, इकडं सांगायला ओघ चालू होता सहजच, म्हणून मच्छिंद्रा लादली
सहज स्थिती.
कसं असते, सहज म्हणा फुकट मिळालेलं पचायला बी जड असतं.
काय
जेवढं जेवढं आयतं फुकट मिळालंय ते पचायला जड आहे. मग त्याला जी हुशार माणसं आहेत, जाणकार माणसं आहेत, बुद्धिमान आहेत, ज्ञानी आहेत, ती आयडिया करतात, युक्तिवाद लढवितात. पहिली पाणी उपसायला मोठा गेल्यावर मोटरा यायला बाकी होतं, ते मधल्या काळात इंधनाने पाणी उपसायचं. ती किर्लोस्कर कंपनी फेमस असायची आणि त्या किर्लोस्कर कंपनीने इंधन तयार केले, राखेलवर वगैरे चालायचे. असा एक वाल असायचा, वरून असं हँडेल हाणायचं, स्पीड दिली वाल टाकायचा, ठक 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 चालू व्हायची. पण त्या इंजनला गरम होऊ नये म्हणून एक बारकी नळी कंपनीनंच पूर्ण इंजन गार करीत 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 ते पाणी गरम व्हायचं, पाणी गरम व्हायचं पण इंजनला गार करीत राहायचं आणि त्याची वाकडी तुटी पुन्हा विहिरीत पाणी पडायचं, फाउंडेशन खराब होऊ नये म्हणून. मग काही माणसं म्हणायची, काय माणूस येडाय, एवढं राखेल आणि डिझेल जाळून पाणी उपसायचं आणि पुन्हा एवढं पाणी वेस्टेज वाया घालवायचं. तेवढं वेस्टेज घालविलं तरच इंजन गरम होत नाही. आणि ही येड्याला कळत नाही. सप्त्याला द्या, दिंड्याला द्या, या असल्या सोहळ्यात अन्नदान करा, एक बारकी तुटी काढून द्यावाच लागते तरच ती. आणि ती आमच्या साहेबाला कला सापडली.
ही बारकी तुटी नाही, मोठा टपू नळ काढून दिला इकडे. ही बारका नळ आहे वय. आषाढी वारीत वाखरीचं अन्नदान बघितल्यावर
चांगल्याचे डोळे दिपतेत महाराज.
हे टपूच्या टपू पाईप
काढून दिलाय. इंजन कुणकुणच गरम होत नाही महाराज, सारं गार होत चालतंय. विडाला.
ढाला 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 ढाला.
आणि भारतात राम मंदिरासाठी जेवढे देणगीदार म्हणून गाजले, आमच्या साहेबाची अख्ख्या भारतात एक नंबर देणगी.
प्रभू रामचंद्र भगवान की.
सर्वात मोठा देणगीचा आकडा साहेबाचा. भूमिपूजनाच्या दिवशीच, पहिल्याच दिवशी आकडा डिक्लेअर करा, अख्ख्या भारतात नंबर 1चा आकडा आहे साहेबाचा. मग या उडाली पाईप काढून दिल्यावर
कशाला गरम होत, कुठं
कसलंच गरम होत ना, 12 महिने गार राहते. विढाला विढाला विढाला. काही येडेली कळत नाही ते, येईल ते आपलं, येईल ते आपलं.
मग ती गुदगुल्या करते. मग त्याच्या गुदगुल्या काय कायला सहन होतात, कायला होत नाहीत. ते 2 नंबर कपडे बदलून येत आहे, वेगवेगळे कपडे घालते.
तुका म्हणे पापे आणि येती रोगाची या रूपे.
येते रोगाची रूपी.
हा वेगवेगळे रूप घेऊन येते.
मग त्याच्या
पेक्षा असले बारकी पाईप म्हणण्यापेक्षा
टप्पू पाईप काढून दिली की टेन्शन
नाही ना. हा? आज आमच्या सर्व टाळकरी बंधूंनी महाराज ही बिचारी काही लय श्रीमंत नाहीत, सारी गरीब गरीबच टाळकरी. पण यांनी भारतातलं कुठलंच देवस्थान सोडलं नाही, साहेबाची कृपा आहे. सबंध भारतभर त्यांना फिरवायचं काम आणि असा सर्वाला ही मोका, ही संधी लाभली महाराज. म्हणून काय काशी विश्वनाथापेक्षा ही ह्या विश्वनाथाला जास्त मानतात. त्यांना माहिती ते विश्वनाथ काशीत राहिला, पण आम्हाला काशी घडविणारा हेच विश्वनाथ आहे.
संत निवृत्तीनाथांच्या या अभंगाचे निरूपण आपल्याला नक्कीच आवडले असेल. भेटूयात पुढच्या किर्तनधारेत अशाच एका नव्या अभंगासह. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. रामकृष्ण हरी.
भगवान शंकर जागे झाले आणि बघतात, पार्वतीला तो झोप लागली. मग ही हु हा हुंकार कोण टाकीत होतं? डोळे झाकून पाहिलं तर लक्षात आलं की ही भगवान विष्णू येऊन घेऊन गेलाय. शंकर भगवान म्हणले, एवढा मोठा विष्णू हे असली चोरीचे धंदे
चोरून कस काय नेलं?
पुन्हा शांत विचार केला एका बाजूला, अरे म्हणले हे असं असेल.